33 कोटी देवतांचा अधिपती, ब्रह्मकुलोत्पन्न, काशी क्षेत्राच्या पुण्य क्षेत्रात ज्याने शतयज्ञाची सांगता केली, आई वडिलांची लौकिकता जोपासली आणि ब्रह्मकुलाचा उत्कर्ष केला, ते देवराज विरोधाभास निर्माण करताय.
सत्य.
कारण कळलं नाही.
एकच, जो देव दानवांचा तह झाला आणि तोच केवळ दानवाला सोडलाय, याच कारणासाठी देवराज देवेंद्रानं हा निर्णय घेतलाय.
अगदी बरोबर. देवराज, कुणी कुणाचा वैरी नसतो, गैरसमज हाच वैरी आहे. कदाचित देव दानवांचा संघर्ष झाला, ती सूड भावना ठेवून तुम्ही इथं आला असाल तर प्रामाणिकपणाचा पतन मी तुम्हाला सांगू इच्छितो.
काय ते?
झाला गेला विसरून जावं, पुढे पुढे चालावं. कारण आपण अधिपती आहात ते सुद्धा 33 कोटी देवतांचे. अर्थात तह वैरत्व करून कुणाचं बरं झालं नाही. तुम्ही स्वस्तानी चला आणि विश्वाच्या कल्याणासाठी झटत राहा, असं आमचं प्रामाणिक मत आहे.
मग तह का केला होता?
एकाच गोष्टीसाठी, वैरत्व मिटावं यासाठी.
मग कुणाच्या वैरत्व सुरुवात का झालं?
तुम्ही आणि वैरत्व सुरुवात का झालं याच्या मुळाशी कारण वैमनस्य आहे आणि त्या वैमनस्यामुळे तह सुरू झाला. पण आम्ही यापुढे वैमनस्य तुमच्याकडे ठेवणार नाही.
प्रत्येक वेळा जर दानव तह करत राहतील आणि त्याचा पुढील दानव पुन्हा वैरत्व निर्माण करेल, देवताला शांत बसावा का?
शांत बसणं हे देवतांचं कर्तव्य आहे, कारण देव हे स्थितप्रज्ञ आहे आणि तो तुमचा स्थितप्रज्ञपणा आपण सोडू नये असं माझं मत आहे.
म्हणजे तुम्ही कोणताही प्रमाण ठरवा, शांततेला देवताला पाहत राहावा का?
मुळीच नाही. तुमचं माझं संभाषण चालू आहे, याच्यात कोणत्या गोष्टीचा व्यत्यय आहे का? वैमनस्य आहे का? अहंकार किंवा सूड भावना आहे का? मुळीच नाही. मग यापुढे तुम्ही आम्ही एका मताने एका दिलाने राहूया असं माझं शुद्ध आणि पवित्र हेतू आहे.
आज देवेंद्रानं उद्देश वेगळा मध्ये धारण केलाय.
कोणता?
दानवांचा एकही शब्द ऐकणार नाही. या उलट दानवावर कार्य करणार आहे. विजय प्राप्त करण्यास
ठीक आहे.
तुम्ही तुमचा शब्द सांभाळा, आम्ही आमचं तत्व सांभाळणार आहोत. या पुढं आपल्या जीवनाचा शुद्ध आणि पवित्र हेतू डोळ्यासमोर ठेवून तुम्ही वैमनस्य निर्माण करत असाल, नाईलाज आहे. या विश्वाच्या बागेतील वृक्षलतांचे कोळे अंकुर खेळविण्यासाठी त्या वटलेला वटवृक्षाची गरज आहे. त्याच्या महाकाय छायेखाली हे शांत विश्व आनंदानं जगत आहे. त्याच्यात तुम्ही वैमनस्य करत असाल तर या स्वरूपाची ओळख आव्हान म्हणून.